गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहात आगमन झाल्यानंतर आज जळगाव जिल्ह्यात दीड दिवसाच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला असून गणपती बाप्पा आल्यानंतर आनंदाला उधाण आले होते. मात्र दीड दिवसाच्या गणरायाला निरोप देताना दुःख होत आहे. गणपती बाप्पा सर्वांना सुखी समृद्धी ठेव असं मागणं भाविकांनी गणरायाला मागत गणरायाला साकडं घालत आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जळगावातील मेहरूण तलाव येथील गणेश घाटावर दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत दीड दिवसाच्या गणरायाला निरोप देण्यात आला.
दरवर्षाप्रमाणे गणपती बाप्पाचं उत्साहात जल्लोषात काल स्थापनाही केली आणि आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जनही केलं. काल तर खूप उत्साह होता सगळ्यांमध्ये आणि आता विसर्जन करताना थोडंसं दुःखही होत आहे, पण आम्ही गणपती बाप्पाला सांगितलं आहे की बा सर्व शेतकऱ्यांना, कुटुंबाला, सगळ्या गावाला वगैरे सगळ्यांना सुखी ठेवा. आपदा वगैरे जी येते नैसर्गिक, याच्यापासूनही थोडासा बचाव करून सगळ्यांना सुखसमृद्धीच्या मार्गावर जाऊ द्या.
काय नाव आपलं?
संदीप चौधरी.